Dnyanesh, okay. Good morning guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे गुरु नानक जयंती. तुम्हाला गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि
आम्ही सांगा
गुरु
ते माहिती मध्ये काय
गुरु नानक जयंती म्हणजे बाळा ते ना,
मध्ये सांग
अरे मलाही माहिती नाही गुरु नानक जयंती म्हणजे काय, कारण तुला माहिती आहे, मग सांग बरं काय.
मला माहिती पट्टा ना ते.
ओके, त्यांचा सण आहे.
हा.
ओके, ते मलाही माहिती आहे राजा, कारण तुम्हालाही माहिती आहे महाराष्ट्रामध्ये जेही सण साजरे केले जातात तर त्या पाठीमागे काहीतरी रहस्य आहे आणि नेहमी मी तुम्हाला काही ना काही गोष्टी सांगतच असते. आता आज गुरु नानक जयंती आहे, तर हा पंजाबी म्हणजे पंजाबी लोकांचा सण आहे. तर नक्की काय आहे आपल्याला माहिती नाही, पण एवढं माहिती आहे की गुरु नानक जयंती, गुरु म्हणजे हे गुरु आहेत, जसे आपले गणपती बाप्पा, जसे शंकर महादेव, हे आपले जसे गुरु आहेत किंवा देव आहेत, तसं पंजाबी लोकांमध्ये गुरु नानक हे गुरु जे आहेत त्यांचे किंवा त्यांचं ते दैवत आहे असं आहे. तर या सगळ्या गोष्टी आणि ही प्रचार सभा सकाळ संध्याकाळ चालू असते, तुम्हाला आवाज येत असेल.
आम्ही हा गाणी रोज ऐकत असतो, छान वाटतं गाणी ऐकायला. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्हालाही माहीत आहे आज शुक्रवार आहे. आज तुळशी विवाह समाप्ती आहे आणि आजपासून म्हणजे आज दिवाळी संपते. जेव्हा जिथून दिवाळी सुरू होते म्हणजे वासुबारसपासून ते तुळशी विवाह समाप्तीपर्यंत आपली दिवाळी असते. आता दिवाळी संपली, या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज मला खूप सारी कामं आहेत. कामं म्हणजे असं मला एक महत्त्वाचं काम असं आहे की आता मला सगळ्या लायटिंग, कंदील वगैरे हे सगळे काढून व्यवस्थित पॅक करून ठेवायचे आहेत, म्हणजे जेणेकरून पुढच्या वर्षी दिवाळीला ते चांगले यूज करता येतील. तर या सगळ्या गोष्टी आहेत. पटापट कामांना सुरुवात करते. आणि आपलं ना नेहमीचं एक शेड्यूल असतं की बाबा हां मला आज हे करायचं आहे, उद्या ते करायचं आहे, परवा ते करायचं आहे. खूप साऱ्या गोष्टींना आपल्या ह्या माइंडमध्ये चालत असतात. मी आज हे करणार आहे, मला आज ही कामं करायची, उद्या मला ती कामं करायची, हे सगळं आपलं सेट असतं. तसं माझंही सेटच आहे की तुळशी विवाह समाप्तीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी मी सगळे मावळे वगैरे किंवा दिवे वगैरे, कंदील, लायटिंग हे सगळं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवते. आणि आता सकाळचे 11 वाजलेले आहेत. ज्ञानेशला 12 साडेबारापर्यंत भूक लागते, ते जेवणाची सुद्धा तयारी करायची आहे. म्हणजे एकाच वेळी आपल्याला सगळी कामं करायची असतात. तर पटापट सुरुवात करूया आता कामं करायला.
मम्मी.
इथे तुम्ही बघू शकतात की इथे हे सगळं दिवाळी डेकोरेशनचं सगळं सामान आहे. तर हे सगळं सामान मला व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून द्यायचं आहे. तर खरं म्हणजे मी ना आधी पिशव्यांमध्ये ना हे सगळं सामान ना भरून ठेवायचे. तर तुम्ही इथे हे बॉक्स बघू शकता. हे सगळे रिकामे बॉक्स आहेत. हे रिकामे बॉक्स मी आधीपासून तसे ठेवून दिले होते की बाबा मला दिवाळीचं सगळं सामान त्यामध्ये पॅकिंग करता येईल. ही जी डॉल आहे ही डॉल मी फक्त दिवाळीमध्येच काढते, म्हणजे डेकोरेट करण्यासाठी, नाहीतर नंतर मी पुन्हा तिलासुद्धा तशीच पॅक करून ठेवून देते. आता हे सगळं सामान मला व्यवस्थित पॅकिंग करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही ते एका साईडला बघू शकतात की ना सोफ्यावरती मोठे दोन ट्रे आहेत. तर त्या ट्रेमध्ये हे जे सगळं सामान आहे मला छान ऑर्गनाईज करून ते सामान मला या ट्रेमध्ये ठेवायचं आहे. तर मी आता पटापट सुरुवात करणार आहे. बघा मी कशा पद्धतीने या ट्रेमध्ये हे सगळं सामान कसं ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. आणि तर आता मी पटापट कामाला लागते, हे सामान ऑर्गनाईज करून घेते.
तर इथे मी ह्या बॉक्समध्ये दिवाळीचं सगळं सामान पॅक केलेलं आहे. कुठल्या बॉक्समध्ये मी काय पॅक केलेलं आहे हे सुद्धा मी लिहून ठेवलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, या बॉक्समध्ये कंदील आणि दरवाजाचं तोरण आहे. या बॉक्समध्ये मातीचे कंदील आहे. त्याच्या खालच्या बॉक्समध्ये मातीचे दिवे आहेत. आता याच्या बाजूला लायटिंग आहे, त्यानंतर किल्ल्यावरचे मावळे, त्यानंतर काचेचे दिवे आणि आर्टिफिशियल फुलं आणि इथेही डेकोरेट केलेली डॉल. आता हे सगळं सामान मी बॉक्समध्ये पॅक करून घेतलेलं आहे. म्हणजे नेक्स्ट इयरची जी दिवाळी असेल तेव्हा मला हे सामान डेकोरेट करण्यासाठी खूप सोपं पडेल. म्हणजे हे सामान मला काढताना काही त्रास होणार नाही किंवा शोधाशोध होणार नाही.
तर दिवाळी डेकोरेशनचं जे सामान आहे तर मी ते पॅकिंग करून ठेवलेलं आहे. तर आता इथे मी किचनमध्ये आलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मला आता कपड्यांची मशीन लावायची आहे. तर इथे मी डिटर्जंट सेक्शनमध्ये डिटर्जंट पावडर ॲड केलेली आहे. तर इथे मी आता ही मशीन लावून घेणार आहे. तर मी तुम्हाला सांगेल की मी रोज रोज मशीन अजिबात लावत नाही, तर मी आठवड्यातून एकदाच मशीन लावते. आज खूप सारे कपडे निघाले म्हणून ठरवलं की चला आज आपण मशीन लावूया. तर इथे आपले हे जे कपडे आहेत तर 45 मिनटामध्ये आपले हे कपडे छान मस्त म्हणजे स्वच्छ क्लीन होऊन म्हणजे कपडे सुकतीलसुद्धा मशीनमध्ये. तर इथे मशीन चालू झालेली आहे, म्हणजे पाऊण तासामध्ये आपले कपडे स्वच्छ क्लीन होतील. तर इथे तुम्ही बघू शकता एकीकडे मी जेवणालासुद्धा सुरुवात केलेली आहे आणि फायनली माझं जेवण झालेलं आहे. तर जेवणामध्ये मी आज मसाले भात केलेला आहे. अशी काय आज आयडिया नव्हती, पण काहीतरी वेगळं असं टेस्टी जेवण करायचं म्हणून आज मी मसाले भात केलेला आहे. आणि त्याचबरोबर मी पापड तळलेले आहेत आणि इथे मी कटलेट केलेले आहेत, आपले बटाट्याचे कटलेट्स केलेले आहेत. आणि इथे मी कांदा, टोमॅटो आणि काकडी याची मी कोशिंबीर केलेली आहे. आणि इथे आहे काकडी. तर आता आम्ही दोघंही आता छान मस्त पेटपूजा करून घेतो.
तुम्ही बघितलंच असेल, मी जेवणामध्ये आज मसाले भात केलेला आहे. तर हा जो मसाले भात आहे तर हा म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप टेस्टी असा मी मसाले भात केलेला आहे. आणि घरामध्ये ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्या वस्तूंपासूनच मी मसाले भात केलेला आहे. तर हा जो मसाले भात आहे याचा मी वेगळा व्हिडिओ शूट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मसाले भाताची पूर्ण रेसिपी मी शेअर केलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा तुम्ही. तुम्हाला थोडा आवाज येत असेल तर मी आता इतक्यातच मशीन लावलेली आहे, तर त्यात थोडा आवाज येतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी पटापट जेवून घेते. जेवण वगैरे झाल्यानंतर मग कपडे सुकत टाकेल. तर तुम्ही इथे बघू शकतात की माझ्याकडे हा मेहंदीचा कोन आहे. तर मी हा मेहंदीचा कोन दिवाळीमध्ये घेतला होता. तर दिवाळीमध्ये विचार केला होता की मी मेहंदी काढेन म्हणून, पण मला ना पाहिजे तसा असा वेळच नाही भेटला, कारण तुम्हालाही माहिती आहे दिवाळीमध्ये आपल्याला खूप सारी कामं असतात. तर त्यानंतर पुन्हा विचार केला की आपण जेव्हा आईकडे जाऊ, बदलापूरला जाऊ जेव्हा आईकडे, तेव्हा मग निवांत मेहंदी काढूया. पण झालं काय, मी बदलापूरला जाताना हा मेहंदीचा कोन विसरून गेली इथेच कल्याणला, त्याच्यामुळे मला तिकडे सुद्धा मेहंदी काढता आली नाही. तर आज माझ्याकडे बराचसा म्हणजे वेळ आहे, पुरेसा पाहिजे तसा माझ्याकडे वेळ आहे, म्हणजे 2 ते 2.5 तास आहेत माझ्याकडे आणि सगळी माझी कामं आवरलेली आहे. आज ज्ञानेशला सुट्टी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर मी आता सगळं आधी जेवून घेते, भांडी वगैरे घासून कपडे वगैरे सुकत टाकते आणि मग नंतर मी आरामात निवांतपणे मेहंदी काढेल.
गुड मॉर्निंग गाईज, मला कालचा व्हिडिओ एंड करायचा आहे, तो मी एंड नाही केला. तर आज आहे शनिवार आणि आम्ही दोघंसुद्धा, मी आणि त्यांच्या, आम्ही दोघंसुद्धा तयार झालेलो आहोत. तर आज ज्ञानीचा ओपन डे आहे 12 वाजता. तर आता 11 वाजलेले आहेत. माझ्याकडे पूर्ण 1 तास आहे. 1 तासामध्ये मी पूर्ण एडिटिंग करणार आहे आणि मग आम्ही 12 वाजता ओपन डेला जाऊ, कारण आज ज्ञानीचा ओपन डे आहे. तर तुम्ही काल रात्री बघितलं असेल की काल रात्री मी मेहंदी काढली. मला मेहंदी काढायला खूप आवडते आणि मी पार्लरमध्ये जाऊन मेहंदीचा कोर्स केलेला आहे. पण हां, एवढं सांगेल तुम्हाला की मी क्लास लावला म्हणजे मेहंदीचा कोर्स केल्यानंतर मला असं वाटतं की जवळजवळ मी 1 वर्ष प्रॅक्टिस केली असेल आणि खूप जणांच्या हातावरती मी मेहंदी काढलेलीसुद्धा आहे, एकदम फ्रीमध्ये, पैसे न घेता फ्रीमध्ये मी मेहंदी काढलेली आहे. पण हां, त्यानंतर मग माझी काय प्रॅक्टिस वगैरे नव्हती. तुम्हालाही माहिती आहे, लग्न झाल्यानंतर आपल्याला स्वतःला वेळ द्यायला म्हणजे स्वतःसाठी असा वेळच नसतो. पूर्ण आपलं वेळ, टाईम पूर्ण घर आवरण्यातच जातो, हे तुम्हालाही माहिती असेल. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे मी छान मस्त अशा पद्धतीने मेहंदी काढलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात, हे फिकट आहे आणि ही जी शेड आहे ही डार्क आहे. तर माझ्याकडे मेहंदीचा कोन, रेड मेहंदीचा कोन होता, तर मी त्याच्याने ही शेड दिलेली आहे. रेड मेहंदीचा कोन असा असतो, तो इन्स्टंट असतो, म्हणजे तुम्ही लगच्या लगेच तुम्ही मेहंदी काढू शकता आणि ती मेहंदी तुम्ही धुवूसुद्धा शकता आणि धुतल्यानंतर ते मेहंदी छान रंगते. पण तुम्हाला एवढंच सांगेल की तो इन्स्टंट मेहंदीचा जो कोन आहे, रेड कोन, तो जर तुम्ही समजा जास्त वेळ जर तुम्ही पाण्यात हात घातला तर मग ती मेहंदी निघून जाते, त्याचा काहीच उपयोग नाही.
तर तुम्ही बघितलं असेल, मी फक्त काल रात्री मेहंदी काढली होती. आज सकाळी उठून मी फक्त रेड कोनाने हा शेड दिलेला आहे. हे फिक्कट आहे आणि हे थोडं डार्क आहे. तर अशी मी ही शेडची मेहंदी काढलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि मला अशी शेडची मेहंदी काढायला खूप आवडते. मी फ्रंट साईडलासुद्धा मेहंदी काढलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं मगाशी की जर तुम्ही रेड कोणाने मेहंदी काढतायत आणि तो तुम्ही सारखं सारखं हात जर तुम्ही म्हणजे घातलात पाण्यामध्ये तर ती रेड कोणाने काढलेली मेहंदी लगेच निघून जाते. हां, तुम्ही एक करू शकतात, आपला जो नॉर्मल कोन असतो त्याच्याने तुम्ही मेहंदी काढून घ्या आणि नंतर मग तुम्ही ही जी शेड आहे ना ही तुम्ही रेड कोणाने देऊ शकता. त्याच्याने काय होतं माहिती आहे का, म्हणजे थोडा डार्क कलर येतो. म्हणजे जसं तुम्ही इथे बघू शकतात, मी इथे शेड दिलेली आहे तर थोडा डार्क कलर आलेला आहे सेम. तर हा रेड कोणाचा फायदा असतो. आणि तुम्हालाही माहिती असेल की ना जेव्हा लग्न जमतं, लग्न जमल्यानंतर जेव्हा नवरीच्या हातावरती जी मेहंदी काढली जाते तर तुम्ही ना नेहमी आवर्जून बघा, तिच्या हातावरती ना कधी कधी ना अशी डार्क अशी शेड असते, तर ती रेड कोणाने केलेली असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी पाण्यामध्ये हात जास्त वेळ घातला होता म्हणून माझी इथे सुद्धा मी शेड दिली होती, पण ती थोडी थोडी शेड निघून गेलेली आहे. तर मी इथे अशा पद्धतीने ही मेहंदी काढलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.